येऊ का?
या.
काय करता?
काय नाही हो, बसलोय.
होय, बसू का इथं?
हा, बसा.
बया बसाय पण बाई, बस बस पण म्हणा.
बसा.
हा, बसा की तुम्ही पण.
हो, बसतोय.
अहो थोडी साखर द्या ना.
काय बया ही बाई सारखीच येते माझ्याकडंच.
थोडी चहा पावडर पण द्या ना.
बर, बस.
देता का?
देता.
हा बरं, काय करताय तुम्ही?
काय नाही, बसलो.
होय, झाले का तुमचा स्वयंपाक?
झाला.
आज भाजी काय बनवल्या?
बनवल्या.
कशाची भाजी बनवल्या?
बटाट्याची.
अहो थोडी द्या ना भाजी पण.
बर.
अहो आमच्यात भाजीला आज काय नव्हतं.
बर.
हम्म.
हम्म.
तुमचं बरं सगळं संपलंय.
अहो सगळं संपले, काय करायचं, नवऱ्याचा पगार नाही ना झाला. हं?
बस करू.
नको.
आणायचं ते बाजारात जाऊन किराणा जरा.
बर.
हा, बाजारात जाऊन किराणा आणायचंच आहे हो, आता काय करता.
थांबा, देते तुम्हाला.
हो बाय, पैसे किती भरता काय तुम्ही?
हा आणा, जावा जावा.
काय असते नाही का?
हो. देव पुजला वाटतं.
हो, देव पुजले की.
छान देव पुजला हो.
हो बाय, आता कवर ठीचे तसेच.
कोणाच्यातनं फुलं चोरून आणली हो?
आणली शेजाऱ्याची.
अगो बया, भांडल क्या होती.
काय तिला बघू दिलंय का काय मुकाट्याच आणली चोरून, ती कशाला भांडते.
होय. अगो बया, असं नसतं हो, चोराचोरी करायची नसते.
आता काय करा, देवाला देवासाठी जाऊ दे आता.
होय, तुम्हाला माहित झालं का हो?
काय हो?
ती पाटलाची पोरगी गेली पळून.
हो का, कधी गेली हो?
कालच गेली बघा.
बाया, मला वाटलंच होतं ती जाणार आहे पळून म्हणून.
हा. हा.
हा.
अहो लय लाली लिपस्टिक लावत होती अहो.
काय बाया नटायचा नाद पोरीला, एवढं तरी काय नटायचं.
हा. मग काय तर. तुम्ही छान छान गोल गोल चपात्या करता हो.
जाऊ दे बाया आता. हो बाया, काय लंबळ्या करू होय हो.
हा.
हा, कशा करायचं
अहो त्या शेजारीन तुम्हाला म्हणत होती, बया हिचा स्वयंपाक काय चांगलाच नसतो.
आता तिला म्हणा येऊन खा मग चपाती, मग कळन तुला कशी करते ती.
म्हणते जाड जाड ढोले ढोले चपाती करते आणि भारताचा नकाशा असं काय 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 तुमची माप काढते बघा.
हो बाय, आम्ही भारताचा तरी बनवतो म्हणा, पाकिस्तानचा बनवत नाही.
तुम्ही काढा ना तिच्या संग मोठं भांडण.
बरं बरं, कधी काढायचं मग आता? जाती संध्याकाळी तिच्याकडे, बघती जरा तिची.
हो, लय मोठं भांडण काढा. हा.
हो बाय, काढते चल.
हम्म.
मी काय गपची बसते काय?
नाही हो ताई, तुम्हाला खूप छान चपात्या येतात करायला.
हो बघा की बाया, काय तिला लाजपीज आहे का नाही, काय कशी बोलती माझ्याविषयी.
हम्म. तिच्या कशाला नादी लागायचं.
होय ना?
काकी,
मग आता काय करू हो मग, जाऊ का नको आता?
हा हा
तुमचं नाव सांगू का मग तुम्ही सांगितलंय म्हणून?
कुठे?
काकी, हे काय आहे?
नको नको
का हो?
नको नको, माझं नाव नको सांगायला.
मी म्हणते ना तिकडली ती आलती मला सांगत होती, तुमचंच नाव आता सांगते.
येईल ना ती माझ्या घरी भांडायला. अहो ती माझ्या घरी भांडाईल, मला माझा नवरा मारेल.
बाया असं असतंय का मग? तुम्ही सांगितलंय की मला.
अहो सांगितलं तुम्ही माझी काळजातली व्यक्ती आहे म्हणून. मला कसं आहे, माझ्या मैत्रिणीला बोलायला असं मला मला आवडत नाही ना.
आपण ती मला विचारेन की कोण म्हणलं.
मला तुमची काळजी वाटते.
अहो पण ती मला विचारन ना हो, मग ती विचारन ना को तुम्हाला असं कोण म्हणलं म्हणून.
हां हां. अहो विचारलं तर म्हणायचं मी ऐकलं म्हणायचं. जावा बाई, तुम्ही जर असं सांगितलं तर नंतर मी तुम्हाला असं काहीच सांगत येणार नाही ती तुम्हाला काय
काय मग मी कशी भांडू तिला आता? आणि माझं तर नक्ष काढे ती म्हणती, तुम्ही सांगताय मला असं.
हो की, पण आता नंतर मग ती नंतर मला कसं आहे माहिती आहे का, असू द्या, मी काही कुणाची मापं काढत नाही, राहू द्या भांडायचं मग.
मग मग मी काय आता चपाती घेऊन जाऊ का तिला दाखवाय?
नको नको, तुम्ही छान छान चपात्या लाटता.
जाऊ द्या तर मग असं
हम्म. गोल गोल चपात्याच लाटा.
खाऊ आपण दोघी, जाऊ द्या तिकडं मरू द्या.
हम्म. असू दे, आपण नाही.
चाललं बाय बी सरकत सरकत कुठं इथं गडबड आहे माणसाच्या महाग किती ती दुपार झाली या.
कसं आहे माहिती आहे का, मी नाही वे तुम्हाला सांगू का, असू दे जाऊ दे, आपण कशाला कोणाची मापं काढा होय ना हो. आपण चांगल्या घराण्यातल्या बायका आहे, आपण कोणाची मापं नाही काढायची. हम्म?
बाय कशाला म्हणायचं बाय बाय आणि काय बी कोणाला लयच असतात मग.
हम्म. आता काय करायचं, ती लयच भांडखोर आहे अहो, तिला सगळीच आग लाव
गेला माय मी चपाती हाताळाली माझी इथं.
आग लावायचं बाय असते तर काय करायचं.
बरे आलात मग आग लावायला चांगलं करायला होतं माणूस.